शेतकरी मित्रांनो, आता जून महिना चालू आहे, येणारा पुढचा जुलै महिना, ऑगस्ट महिना, म्हणजे बऱ्यापैकी आजचं मला तुम्हाला काय सांगायचं आहे, जसं की तुम्ही टायटल वाचला आहे की बाबा जून जुलै ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये आपण कलिंगड लावू शकतो का, लावायचं असल्यास काय काळजी घ्यायची आहे, काय यंत्रणा करायची आहे, कलिंगडमध्ये काय आंतरपीक घेऊ शकतो आणि कुठल्या पिकात आपण कलिंगड घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी फेसबुक एक लाईक करा, जेणेकरून आम्ही जे काही व्हिडिओ चांगले बनवत असतो, जे काही नॉलेज ट्रान्सफर करत असतो ते तुमच्यापर्यंत सहज पोहोचावं आणि त्याचा योग्य फायदा तुम्हाला व्हावा. शेतकरी मित्रांनो, कलिंगड पीक की बाबा गेले तुम्ही बघितलंय की बाबा उन्हाळ्यामध्ये कलिंगड आवडीने लोक खातात, खूप लोकांना चांगल्या प्रकारे आवडत असतं, बरीच लोक कलिंगडमध्ये चांगलं प्रॉफिट केलं आणि बऱ्याच लोकांना कलिंगडमध्ये नुकसान पण झालं. बरेच नुकसानाची कारणं वेगवेगळी आहेत, त्या बाबतीत आता आजचा हा व्हिडिओ नाही आहे की बाबा त्या बाबतीत बोलायचा, पण आजचा हा पॉझिटिव्ह वेवनं आपल्याला बघायचा आहे, पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघायचा आहे आणि कोण लोक रिस्क घेऊ शकतात कलिंगड लावण्याबाबत आणि कोण घेऊ नये ह्या बाबतीत हा डिटेल व्हिडिओ आहे आपल्याला. तर पहिली महत्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो की समजा आत्ता लावलो तर येणारा माल कधी येणार आहे आपल्याला. समजा जूनमध्ये लावलो तर जुलै ऑगस्टमध्ये माल येणार आहे, जुलैमध्ये लावलो तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये माल येणार आहे आणि ऑगस्टमध्ये लावलो आपण तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये माल येणार आहे. तर ह्या सगळ्या दरम्यान तुम्ही लास्ट काही इयर्स जर का डाटा बघितला तर महत्वाचं काय आहे की बाबा ऑक्टोबर हिट कधी सप्टेंबर हिटला झाला, कधी ऑक्टोबर हिट झाला आणि कधी नोव्हेंबर हिट झाला, तर त्या बाबतीत त्याचं प्रिडिक्टेशन आपण आज करू शकत नाही आहे. पण ह्या सगळ्यामध्ये काही लोकांनी तुम्ही बघितलं असेल की फ्रेश ज्यूस सेंटरचे एवढे ओपनिंग झाले आहेत की निदान आपण गाव लेवलला असतो, पण तुम्ही कधी पुण्याला गेलाय, मुंबईला गेलाय, हैदराबादला गेलाय तर तिथं तुम्हाला ज्यूस सेंटर्स खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतील. त्याचबरोबर तुम्ही काही ठिकाणी फाईव्ह स्टार हॉटेलला गेलाय, त्या ठिकाणी तुम्हाला रोज सकाळी सॅलेडला कंपल्सरी पपई, खरबूज आणि कलिंगड या तीन गोष्टी तुम्हाला तिथं दिसतीलच. म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की बाबा कलिंगड फक्त लोक उन्हाळ्यातच खातात आणि बाकीच्या सीझनला खात नाहीत. ही महत्वाची आणि जमेची बाजू आहे आपल्यासाठी. दुसरं महत्वाचं गोष्ट की बाबा इंडियातनं एक्सपोर्ट जे वाढलेलं आहे की बाबा जसं की दुबई आहे किंवा गल्फ कंट्री आहेत, आफ्रिकन कंट्रीमध्ये आहेत किंवा एव्हाना इतर देशामध्ये कुठल्याही जे काही कलिंगडचं एक्सपोर्ट वाढलेलं आहे किंवा सगळ्याच याचं एक्सपोर्ट वाढलेलं आहे, तर त्यामध्ये कलिंगडचा पण खूप मोठा रोल आहे एक्सपोर्टमध्ये. म्हणजे येऊन देऊन ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर भारतामध्ये आपल्या घरामध्ये जरी आपण कलिंगड खात नसलो ह्या सीझनला, पण बाहेरची लोक हे कलिंगड शंभर टक्के चांगल्या प्रकारे खात असतात. तर त्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर कलिंगडचं एक फ्युचरिस्टिक व्हॅल्यू एक आपल्याला चांगलं ह्यामध्ये दिसत येतं. पण महत्वाचा मेजर प्रॉब्लेम काय आहे, समजा आता आपल्याला वाटलं की बाबा कलिंगड विकू तर शकते चांगलं, कारण का आजकाल आता जास्त झालेलं आहे, आपण बघायला गेलो तर सत्तर ऐंशी हजार काही लोकांचं एक लाख रुपयेपर्यंत कलिंगडला खर्च चालले आहे आणि मिळणारा मार्केटचा रेट हा सात रुपये आठ रुपयेपर्यंत चालला आहे आणि ॲव्हरेज उत्पादन काही ठिकाणी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन झाल्यामुळे वीस बावीस टनापर्यंत उत्पादन आलेलं आहे. मग समजा वीस टनाला सात रुपयानं भाव लागला तर एक लाख चाळीस हजार रुपये आपले झाले, त्यामध्ये येणारा खर्च सत्तर ऐंशी हजार झाला तर मिळणारा प्रॉफिट हे सत्तर ऐंशी हजार आहे.
ही एक आपल्याकडे निगेटिव्हिटी तयार होते. पण शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये जमेची बाजू ही आहे की सत्तर हजार रुपये आपला प्रॉफिट हे फक्त दोन महिन्यामध्ये झालेला आहे. आपण ऊस, भाजीपाला किंवा इतर ज्या काही गोष्टीमध्ये पिकाचा अभ्यास केला आपल्याला तर एवढंच प्रॉफिट काढायला आपल्याला बऱ्यापैकी चार महिने, पाच महिने, वर्ष, चौदा महिने, अठरा महिने ऊसामध्ये तर काम करावं लागतं. पण त्याचा हिशोब जर का सारांश जर का बघितला आपण तर हे शॉर्ट पिरियडमध्ये कमी प्रॉफिट असताना पण चांगलं मिळतं. पण इथं एक संधी अशी आहे आपल्याकडे शेतकरी मित्रांनो की बाबा समजा हाच रेट आपल्याला पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये जरी मिळाला आणि वीस टनाचं उत्पादन जर का आपल्याला आलं तर एक चांगलं प्रॉफिट ह्यामध्ये आपल्याला अचीव करू शकतो. पण ह्या सगळ्यामध्ये मेजर महत्त्वाचा प्रॉब्लेम असणार आहे की बाबा क्लायमेटिक साथ, क्लायमेटचा प्रॉब्लेम मोठा असणार आहे. आता त्याच्यावर आपल्याला ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी काम केलं तर शंभर टक्के त्यांचा चांगला फायदा होणार आहे. क्लायमेटिक प्रॉब्लेममध्ये काय होणार आहे, समजा तुमची काळी जमीन आहे तर पाणी साठूनच राहते, तुम्ही कलिंगड लावूच शकत नाही. तुमचं मुरमाड जमीन आहे पण पाणी तिथं साचून राहतं किंवा जमिनीमध्ये ओल येतं किंवा शेवाळ येतं आणि कलिंगड आपल्या जमिनीला टेकलंय तर तिथं ते बुरशी पकडू शकतं किंवा बॅक्टेरियल तिथं रॉटिंग चालू होऊ शकतं. तर असं ज्या ज्या सिच्युएशनला आपल्याला तिथं सोल्युशन आहेत त्या ठिकाणी, किंवा तुमचं जमीन चांगली आहे, पाणी राहतच नाही, पाणी जातं, जमिनीमध्ये ओल लगेच निघून जातं, असं ज्यांच्याकडे आहे तर त्याने शंभर टक्के लावू शकता. पण जिथं प्रॉब्लेम आहे तिथं न लावलेलं कधीही चांगलं. आता ह्यामध्ये अजून जर का आपण अभ्यास करत गेलो पुढं की काही भागामध्ये पाऊस खूपच कमी असतो आणि काही भागामध्ये पाऊस जास्त असतो. ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे त्यांनी अजिबात कलिंगडचा विचार करू नका, पण ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे त्यांनी शंभर टक्के कलिंगडचा विचार करा. जसं की सोलापूर आहे किंवा मराठवाडा विदर्भमध्ये काही भागामध्ये पाऊस खूपच कमी पडतो, त्या शेतकरी दादांनी शंभर टक्के कलिंगड लावा, तुम्हाला खूप चांगला त्यामधनं प्रॉफिट होऊ शकतं. अजून काय प्रॉब्लेम येऊ शकतं तर शेतकरी मित्रांनो महत्त्वाचा प्रॉब्लेम काय येतो की समजा सेटिंग अवस्थेमध्ये आहे आणि पाऊस चालू झाला तर आपले जे काही मधमाशा दादा आहेत, मधमाशा ताई आहेत, तर ह्यांचा रोल खूप महत्त्वाचा असतो की ते ह्या मेल फ्लॉवर ते फिमेल फ्लॉवर सर्वाय केले पाहिजेत आणि त्यांच्या पायाला लागूनच आपल्या एखाद्या फळाचं सेटिंग होत असतं. तर हे सेटिंग आपल्याला होणार नाही, त्याच्यामुळं आपल्याकडं पाऊस जर का जास्त पडला तर सेटिंगचा प्रॉब्लेम हा मोठा आपल्याकडं येऊ शकतो, मधमाशा आल्या नाहीत तर. तर असे एक ठराविक मेजर काही प्रॉब्लेम्स आहेत, तर ह्या प्रॉब्लेममुळं आपल्याला थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. पण ह्याच्यावर जर का आपल्या भागामध्ये जर का क्लायमेटिक सिच्युएशन जर साथ दिली त्यावेळेला, कारण का बऱ्याच वेळेला असं झालंय की बाबा ज्या वेळेला लवकर पाऊस पडलाय त्यावेळेला मध्ये ऊन आणि गॅप पण पडत गेलेले आहेत आणि त्या काळात जर का आपलं सेटिंग झालं, आपलं जर का उत्पादन चांगलं आलं तर मिळणारा भाव हा अचानक खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगला भाव आपल्याला त्यामध्ये मिळू शकतो. तर आता ही झाली की बाबा काय नुकसान होणार आहे आणि काय फायदा होऊ शकतो ह्यामध्ये. आता महत्वाची गोष्ट आहे की बाबा नुसतं कलिंगड लावलो आपण, समजा की आज कलिंगड लावलो पण वातावरण खराब लागले आपल्याला आणि दहा ते पंधरा टनच उत्पादन आलं, पण येणारा खर्च सत्तर हजार रुपये आला आपल्याला, तर पंधरा टनाला मिळणारा भाव एक दहा ते पंधरा रुपये मिळाला, म्हणजे पंधरा दीड लाख रुपये त्याचे झाले आपल्याला आणि सत्तर हजार खर्च झाला, पण हे सत्तर हजारच प्रॉफिट झालं. पण ह्यामध्ये जर का आपल्याला प्रॉफिट वाढवायचा असेल तर एक आयडिया आपण ह्यामध्ये करू शकतो.
शेतकरी मित्रांनो, जे शेतकऱ्यांच्याकडं थोडंफार चांगलं नॉलेज आहे, थोडंफार धाडस आहे, तर त्या शेतकरी दादांनी एकतर झेंडू लावू शकता तुम्ही. आता बरेच कॅलेंडर आम्ही पण टाकलेले आहेत, बरेच सगळीच कंपन्यांची लोक बऱ्याच ठिकाणी प्रत्येक ग्रुपला कॅलेंडर टाकलेले आहेत की बाबा तुम्ही ह्या ह्या वेळेला झेंडू लावला की तुमचा ह्या ह्या काळात झेंडू तुमचा विकू शकतो. पुढे गणपती आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, त्यामुळं झेंडू प्लस कलिंगड हे कॉम्बिनेशन करू शकतो, आपल्याला खूप चांगलं त्यामधून उत्पादन येऊ शकतं. कलिंगड प्लस मिरची, ज्याचा जन्म Borgave Technology घातला, हा पॅटर्न तुम्ही करू शकता. त्यामध्ये हिरवी मिरची लाव हिरवी मिरची लावू शकतो आपण. हिरवी मिरची लावत असताना आपण एम एच झिरो नाईन पॅटर्नचा वापर करा, तुम्हाला खूप चांगल्या मिरची लावू शकतो आपण. किंवा सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की गेले दोन चार वर्षापासून मी वारंवार सांगतोय की लाल मिरचीमध्ये एक स्कोप आहे काम करायला. आपल्या गावी, आपल्या शेजारी पाजारी आणि सगळ्या भागामध्ये लाल मिरची ही कंपल्सरी लागत असते, तर लाल मिरचीवर काम करू शकतो. लाल कलिंगड प्लस लाल मिरची ह्याचं कॉम्बिनेशन केलं तरी ते सुद्धा आपल्याला फायद्याचं ठरतं. अजून काय लावू शकतो, वांगीसारखं पीक तुम्ही लावू शकता, त्यामध्ये आंतरपीक म्हणून लावू शकता आपण कलिंगड. तर अशा प्रकारे हे दोन चार पिकं आहेत, तर ह्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण कलिंगड लावू शकतो. पण त्याचबरोबर जर का दुसरा अजून बघायला गेलो आपण तर बऱ्याच ठिकाणी केळीची लागणी चालली आहे, केळीमध्ये आपण कलिंगड लावू शकतो. बऱ्याच ठिकाणी आता आंब्याची छाटणी झालेली आहे, पेरूची छाटणी झालेली आहे, संत्र्याची छाटणी झालेली आहे आणि मध्ये वेळ आहे तर त्याच्या मधल्या पिकामध्ये आपण कलिंगड लावू शकतो. किंवा शेवगा आहे तुमच्या इथं किंवा इतर कुठलीही बाग आहे जिथं तुम्हाला लावू शकतो, तर अशा प्रत्येक ठिकाणी आपण कलिंगड लावू शकतो. तर कलिंगड लावत असताना ह्या काळजी घ्यायची आहेत. ह्यामध्ये व्हरायटी निवड करणे खूप गरजेचं आहे. तर तुम्ही Borgave Technology Krishnapriya ही व्हरायटी निवडू शकता किंवा मार्केटमध्ये अजून दोन चार कंपनीच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, तर तुमच्या भागानुसार तुमच्या अभ्यासानुसार तुम्हाला कुठली योग्य वाटते ती व्हरायटी लावा. मार्केटमध्ये आता ह्या टायमिंगला कलिंगड पिकायला किंवा यायला एवढा मेजर जास्त अडचण नाही आहे, पण ठराविक ह्या गोष्टीची काळजी घेतलो आपण तर कलिंगड आपलं शंभर टक्के सक्सेसफुल होऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओच्या खाली तुमच्या अजून काय मनात प्रश्न असले, काय डाऊट्स असले तरी टाका, त्यावर पण आपण व्हिडिओ बनवूया. कलिंगडसारखं पीक आपल्याला वर्षभर चांगला फायदा देत असलं तर नक्कीच काम करायला काय अडचण नाही, कारण का फायद्याची बाजू आहे, कमी लेबर लागतात, कमी टेन्शनचं काम आहे. रोज एक तास दिलो तर आपण एक एकर कलिंगड पिकवू शकतो आणि नक्कीच चांगलं प्रॉफिट काढू शकतो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे.